नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण दोन इंग्रजीच्या वाक्यरचना कशा जोडणार. बघा, तुमचे काळ क्लिअर आहेत, तुमचे हेल्पिंग वर्ब्स क्लिअर आहेत, ते पण कसे क्लिअर आहेत, मराठी टू इंग्लिश आणि इंग्लिश टू मराठी. हे तुमचं वाक्य टेन्सचं आहे, हे तुमचं वाक्य हेल्पिंग वर्बचं आहे, बरोबर. मग आता ह्या वाक्यरचना तुम्ही जोडणार कसं, ती वाक्यरचना तुम्ही मोठी बनवणार कसं. बघा, टेन्स एक for example, I want to meet, मला भेटायचं आहे, माय फ्रेंड. काय, I want to meet my friend, बरोबर, मला माझ्या मित्राला भेटायचंय. बघा, हे वाक्य तुमचं आहे. बघा, तुम्हाला मी तुमचं कन्फ्युजन क्लिअर करून देतो. मला माझ्या मित्राला भेटायचं आहे. बघा, हे एक वाक्य आहे. नंतर आहे he works in this school. बघा, I want to meet my friend comma he works in this school, म्हणजे मला माझ्या मित्राला भेटायचंय, तो इथं काम करतो, बरोबर. आता हेच वाक्य तुम्हाला कसं जोडायचंय बघा, त्यासाठी इंग्रजीतले काही डावपेच तुमच्या लक्षात आले पाहिजे. बघा, ज्यावेळेस तुम्ही हु, which, whose, हुम हे जे चार आहेत, हे चार प्रश्नार्थक नसून, प्रश्नार्थक सर्वनाम नसून ते काय आहेत तुमचे आरपी, म्हणजेच रिलेटिव्ह प्रोनाऊन, म्हणजेच संबंध दर्शक सर्वनाम. बघा, इथं अर्थ तुम्ही प्रश्नार्थक सर्वनामामध्ये यांचा अर्थ काय पाहिलेला आहे, कोण, कोणता, कोणाचं आणि कोणाला, असं त्याचा तुम्ही अर्थ पाहिलेला आहे यांचा प्रश्नार्थक सर्वनामामध्ये. पण इथं अर्थ ह्याचा कम्प्लिटली उलटा होतो. बघा कसं, बघा आता हीच्या ऐवजी मी इथं काय करतो, फक्त हु ऍड करतो, इथला कॉमा काढून टाकतो आणि तो फुल स्टॉप. बघा, I want to meet my friend who works in this school, म्हणजे माझ्या मला माझ्या मित्राला भेटायचंय जो इथं काम करतो, म्हणजे ह्या शाळेमध्ये काम करतो. म्हणजे इथं हुचा अर्थ काय झाला, जो. बघा, ह्याचे अर्थ तुम्हाला लिहून देतो, जो, की, जो, जे, जी, ज्याला, ज्या, ज्याला.
असा अर्थ होतो. कशाचा? या हुचा. बघा, इथं कोण हा अर्थ होत नाही. इथं अर्थ काय होतो की जो, जे, जी, ज्या, ज्याला असं इथं अर्थ जातो, असं त्याचा अर्थ होतो. बघा, तुम्हाला मी दोन वाक्य कशी जोडले हे तुम्हाला सांगितले. I want to meet my friend who works in this school, म्हणजे मला माझ्या मित्राला भेटायचे जो की इथं काम करतो. बघा, हे हु कोणाच्या संदर्भात वापरलं जातं? नेहमी व्यक्तीच्या संदर्भात. बघा, I want to meet my friend, friend हा तुमचा मित्र आहे. हे हु कोणाच्या ह्याच्यात वापरलेले रिलेटेड? हे माय फ्रेंडच्या संदर्भात हु वापरलेले, आयच्या नाही. बघा, ह्याच्या आपण आता वाक्यरचना घेऊ, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल हु कसं वापरायचं. बघा, हे लक्षात आलं तुमच्या? प्लीज नोट डाऊन करा आणि ह्याच्यात काय डाऊट असेल तर प्लीज कमेंट इन, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जेवढी शेअर करता तेवढी शेअर करा. बघा, आता याची वाक्यरचना बघा. बघा, राहुल हा एकटाच मुलगा आहे जो वेळेवर येतो. बघा, राहुल हा एकटाच मुलगा आहे जो वेळे वेळेवर येतो. म्हणजे बघा, Rahul is the only boy is the only boy who comes on time, who comes on time. म्हणजे हु हे कशा संदर्भात वापरले? ह्या बॉयच्या संदर्भात. ओके, म्हणजे Rahul is the only boy who comes on the time, म्हणजे राहुल हा एकटाच मुलगा आहे जो वेळेवर येतो. बघा, त्यानंतरची वाक्यरचना बघा, मी एक भिकारी पाहिला जो मूकबधीर होता. बघा, इथं हुचा इथं हा ह्या वाक्यातला अर्थ बघा, जो हा मी एक भिकारी पाहिला जो मूकबधीर होता. बघा, I saw a beggar who was who was deaf and dumb, म्हणजे मूक डम. आता हे हु ह्या बेगरच्या रिलेटेड वापरलेले, आयच्या संदर्भात नाही. म्हणजे I saw beggar who was deaf and dumb, म्हणजे मी भिकारी पाहिला तो मूकबधीर, जो की मूकबधीर होता. आलं लक्षात? त्याच्यानंतरची पहा वाक्यरचना. राजेश जो म्हणजे की जो माझा मित्र, वर्ग मित्र होता. बघा, राजेश हु, बघा इथं तुम्हाला काय करायचं, राजेश लिहिल्यानंतर कॉमा द्यायचा आहे आणि नंतर हु is my classmate.
काय? राजेश जो की माझा काय वर्गमित्र आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतरच पहा, आम्ही या व्यक्तीला ओळखतो जो की लेखक आहे. काय? आम्ही या व्यक्तीला ओळखतो जो की किंवा, अ, जो लेखक आहे. म्हणजे बघा वाक्यरचना, we know, we know this person who is writer. Okay, इथं हु हे क्वेश्चन म्हणून नाही वापरलेलं, इथं रिलेटिव्ह प्रोनाउन म्हणजे संबंध दर्शक म्हणून वापरलेले, कनेक्टर म्हणून वापरलेले, याला उभयान्वयी अव्यय म्हणून सुद्धा वापरलं जातं, त्याचं काम पण करतं. हे हु ह्या पर्सनसाठी वापरलेलं, लक्षात ठेवा. त्यानंतरची वाक्यरचना बघा, राहुल जो की शहात्तर वर्षांचा आहे आणि नुकताच निवृत्त झालेला आहे. बघा वाक्यरचना खूप छान आहे. राहुल लिहा, राहुल इथं कॉमा, नंतर काय येईल हु is seventy six, परत कॉमा हॅज जस्ट रिटायर्ड. म्हणजे राहुल जो की शहात्तर वर्षांचा आहे हॅज जस्ट रिटायर्ड म्हणजे तो नुकताच निवृत्त झालेला आहे. हा लक्षात बघा, ह्या अशा वाक्यरचना तुम्हाला बनवता आल्या पाहिजेत. याच्यामध्ये मी तुम्हाला हूचा वापर सांगतो. आता इथं हु हे कशा संदर्भात वापरलेले, ह्या राहुलच्या, लक्षात ठेवा. बघा आता त्याच्यानंतरच्या वाक्यरचना, ज्यालाही हे पाहिजे त्याला किंमत मोजावी लागते. बघा खूप छान कन्सेप्ट आहे, हे तुमच्या लक्षात आलं. आता याच्यामध्ये एक वचन आणि अनेक वचन येईल, लक्षात घ्या. बघा एनिवन काय आहे तुमचं, एक एक जणला आपण काउंट करतो, म्हणजे एनिवन कुठलाही एक जण. बघा एनी वन हु वॉन्ट्स, आता हे एनिवन साठी काय वापरलं आपण, हु. ह्याच्यानंतर जे क्रियापद असेल ते काय असणार तुमचं, एक वचनी असणार, लक्षात ठेवा. हे हु तुम्ही कशासाठी वापरले, एनिवन. एनिवन हे काय तुमचं एक वचनी, मग त्याच्यानंतर जे कुठलं क्रियापद असेल ते कसं असणार, एक वचनी. म्हणजे बघा anyone who wants this will have to pay the price.
काय? ज्यालाही हे पाहिजे त्याला किंमत मोजावी लागते. बघा, ह्या वाक्यरचना तुम्हाला काय लगेच येणार नाहीत, त्यासाठी तुम्हाला थोडासा सराव करावा लागेल, थोड्याशा वाक्यरचना बोलाव्या लागतील, लिहाव्या लागतील, बनवाव्या लागतील, तेव्हाच हे कन्सेप्ट तुमच्या लक्षात येते. बघा, त्याच्यानंतरच आहे, हे पुस्तक एका माणसाबद्दल आहे जो वयाच्या तिसाव्या वर्षी अब्जाधीश झाला. बघा, खूप छान वाक्य. हे पुस्तक बघा, ह्या वाक्यरचना तुम्हाला सगळं माहिती आहे, एनिवन माहिती आहे, हु माहिती आहे, वॉन्ट्स माहिती आहे, धिस माहिती आहे, will have to पे माहिती आहे, the price पण माहिती आहे, पण ह्यांना जोडायचं कसं जर हे तुम्हाला माहिती झालं, हे तर टेन्स तुम्हाला सगळे माहिती आहेत, हेल्पिंग वर्ब्स माहिती आहेत, पण ह्यांना जोडायचं कसं हे ज्याला जमलं इंग्रजी त्याला आलीच, नाही जमलं तुमचा नेहमी गोंधळ होणार. ओके, बघा त्यानंतरची वाक्यरचना, हे पुस्तक एका माणसाबद्दल आहे जो वयाच्या तिसाव्या वर्षी अब्ज-, अब्जाधीश झाला. बघा बघा खूप सोपं आहे. This book is about a man who, who became billionaire, who became a billionaire, billionaire at the age of thirteen. Okay, at the age of thirteen म्हणजे वयाच्या तिसऱ्या वर्षी काय झाला, तो अब्जाधीश झाला. हे पुस्तक एका माणसाबद्दल आहे जो की वयाच्या तिसऱ्या वर्षी अब्जाधीश झाला. इथं हुचा अर्थ काय, जो. ओके, त्यानंतरचा पहा वाक्यरचना, कुठलाही माणूस ज्याला हे सत्य माहीत आहे तो इकडे कधीही दुर्लक्ष करणार नाही. बघा, कुठलाही माणूस ज्याला हे, ज्यालासाठी तुम्ही बघा मराठीमध्ये डोकं फोडता, अरे ज्याला काय वापरणार इंग्लिशमध्ये, असं काही नाही, त्यासाठी तुम्हाला हु वापरायचंय. ओके, व्यक्ती संदर्भात असेल तर बी हु बिंदासपणे वापरा. कुठलाही माणूस ज्याला हे सत्य माहीत आहे तो इकडे कधी दुर्लक्ष करणार नाही. म्हणजे no man, no man who knows. बघा इथं हु कोणासाठी वापरले, man. Who knows, who knows this reality, reality will ever neglect it, will ever neglect it. इथं एव्हर का आलं? कारण की ऑलरेडी ह्या वाक्यामध्ये नो आलेलं आहे. ओके, हे पूर्ण वाक्य एकच आहे. जर हे वाक्य डिवाइड असतं, वेगवेगळं सेपरेट, बघा मी सुरुवातीला सांगितलं I want to meet my friend and the comma he works in the school, मग तसं असतं तर मग दुसऱ्या वाक्यामध्ये तुम्ही नेवर वापरू शकलाच नाही. पण हे वाक्य तुमचं एकच असल्यामुळे काय झालंय, इथं तुम्हाला एव्हर वापरावं लागलं. No man who knows this reality will ever neglect it. म्हणजे ज्या कुठलाही माणूस ज्याला हे सत्य माहीत आहे तो इकडे कधी दुर्लक्ष करणार नाही. आता त्याच्यानंतरचं पहा वाक्य बघा, इथं एनिमल साठी हु वापरले. बघा आता नंतरच्या शेवटच्या दोन वाक्यरचना आहे, त्या वाटलंच तर वाक्यरचना तुम्ही लिहून घ्या. ओके, व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या. यांचा अर्थ काय होतो मी सांगितलेला आहे, इंग्लिशमध्ये पण बनवलेलं आहे. खूप सोपे कन्सेप्ट आहे, तुम्ही पाहत नाही पूर्ण व्हिडिओ, पूर्ण पाहिलं तरच तुमच्या लक्षात येऊन जाईल. थोडे थोडे कन्सेप्ट क्लिअर करून घेऊ नका. बघा, जे स्वतःला शहाणे समजतात ते मूर्ख असतात. बघा आता हे अनेक वचन आहे, जे स्वतःला शहाणे समजतात म्हणजे दोज हु. आता हे हु कोणासाठी वापरले? दोज, जे लोक, those who think, those who think. बघा मी तुम्हाला काय सांगितलं, इथं जर अनेक वचन असेल तर इथं तुम्हाला क्रियापद काय करायचंय, अनेक वचनच घ्यायचे. बघा सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये आपण एक वचनला काय करतो, एस एस प्रत्यय लावतो. जर एक वचन नसेल अनेक वचन असेल तर त्याला एस एस लावत नाही. बघा those who thinks themselves wise are fools, म्हणजे जे स्वतःला शहाणे समजतात, बघा जे स्वतःला शहाणे समजतात ते मूर्ख असतात. आलं लक्षात? हे झालं अनेक वचनसाठी. आता हे जर वाक्य एक वचन मध्ये असेल तर कसं येणार? One, one who thinks, one who thinks himself, himself wise is a fool. Sorry, इथं ए अ राहिलं, is a fool म्हणजेच जे स्वतःला, जो स्वतःला शहाणा समजतो तो मूर्ख असतो. बघा खूप कन्सेप्ट छान आहे, हे लक्षात घ्या की तुम्हाला दोन वाक्य कशाने जोडायचे. आता ह्याच्यामध्ये आपण पाहिले की व्यक्तीच्या संदर्भात जर तुम्हाला वाक्यरचना जोडायची असतील तर काय वापरायचे, हु. ह्याच्यानंतर आपण पाहू जेव्हा व्यक्ती नसतील मग दुसऱ्या गोष्टी असतील, ओके, निर्जीव जे असेल त्यासाठी काय वापरायचं. ओके, त्यावर सेशन आपण, अ, पुढ-, पुढील सेशन घेऊ त्यावर. आणि ह्याच्यामध्ये काय डाऊट असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.